नमस्कार मित्रांनो, मी अजय बनगे. गेल्या व्हिडिओमध्ये आष्टा कारंदवाडी मैदानाच्या व्हिडिओमध्ये बैल बैलांची पैरं, गाडीवान, गाडी मालक हे दाखवले. आप्पा प्रेमी ग्रुप कमिटीच्या वतीने माननीय जयंतरावजी पाटील साहेबांना त्यांनी आमंत्रित केलेले होते आणि त्यांचे देखील स्टेजवर आगमन झाले.
या स्पर्धेला सुरुवात होईल, साहेबांचा सत्कार होईल आणि साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर धनाजी ढोले यांनी पुढील या ठिकाणी स्पर्धा आपण पुढे सुरू करायची आहे साहेबांच्या मनोगतानंतर.
आदरणीय साहेबांच्या
या ठिकाणी भास्करराव पाटील यांचे स्वागत. गाडी
काके चोगले, काके चोगले,
धनाजी ढोले सर, आपण सूचना द्या पुढच्या या पुढच्या.
काके चोगले गाडी का पुढे? ए गाडी गाडी कोणाची गाडी आहे? थांबव जरा. लवटे सौरभ इंगळे, सौरभ इंगळे.
मान्यवरांच्या उपस्थितीनंतर व त्यांचा सत्कार समारंभ झाल्यानंतर थोडक्यात भाषणाने हे आपले मैदान चालू झाले. तुम्ही पाहू शकता.
बाजूला सरका होय गाडी, चला बाजूला घ्या.
प्रथम आलेली गाडी,
प्रथम क्रमांक बाजूला सरका. बाळासाहेब वाडकर तात्या यांचंही स्वागत आहे आपलंही.
ही दुसरी गाडी आलेली,
चला बाजूला सरका,
हा दुसरा गट आहे.
ए, ए, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ए, जाऊ दे, हा, जाऊ दे.
बाजूला सरका, बाजूला वा, बाजूला वा. जोरदार चुरशीचा संघर्ष या ठिकाणी सुरू आहे. थोडक्यात बघा.
सर्वांना विनंती आहे, तक्रारी कोणत्याही पद्धतीची इथं होता कामा नये. किरण पाटील, सागर सिद्ध, चेतन ढोले.
ए, गाड्या मुख्य सगळ्या गाड्या घ्या.
दुसरा चौथा पहिला गट हा.
ए, चि- म- ए, बाजूला घे. मॅच बंद आहे, इथं लाव गाडी. ए, मॅच बंद आहे, इथं लाव. हा, घे तिकडं. चेतनी दादे लागून घे. ये माग, ये माग. सतीश बेंद्रे, ए, सतीश जाऊ दे, जाऊ दे.
हा अशा पद्धतीनं शिस्तबद्ध बैलगाडी शर्ती होतील.
बाजूला सरका, बाजूला सरका, बाजूला सरका.
तिसऱ्या गटातील पहिली गाडी,
ए पब्लिकाने बाजूला बाजूला गाडी आलेली सर्वांनी बाजूला व्हायचं आहे.
पळा दुसरी गाडी.
कशाला प्रेक्षकांना विनंती आहे बाजूला व्हायचं आहे.
सर्वांनी विनंती, बाजूला व्हा.
प्रेक्षक
सर्वांनी बाजूला व्हा.
विनंती आहे बाजूला व्हायचं आहे. प्रेक्षक
चला बाजूला व्हा.
प्रेक्षकांना विनंती आहे. ही गाडी कोणाची आहे बघा, शहानूर.
धन्यवाद.
काय आलं? प्रेक्षकांनी बाजूला व्हायचं आहे. प्रेक्षक बाजूला व्हायचं आहे.
बाळूमामाच्या मंदिराकडं आलेल्या गाड्या तिकडच्या बाजूला.
आणि या स्पर्धेला आमच्या जिल्हा बँकेच्या वतीनं, राजाराम शिक्षण संस्थेच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो.
पंचाने गाड्या धरायच्या आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद. गाडी आलेल्या आहेत, कृपया
ए गाडी
बाजूला व्हा, बाजूला वाट करून द्या.
ए प्रेक्षक
गाड्या. हॅलो, सगळ्यांना सगळ्यांना सूचना आहे. हॅलो, कृपया सर्वांना एक सूचना आहे, थोडस आता पाठीमागे थांबा. जनरल गटासाठी सूचना, कृपया कोणतीही गडबड.
ए, जाऊ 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 सोडा, जाऊ दे जाऊ दे सोडा, जाऊ दे जाऊ दे.
गाड्या परत आल्या कलरच्या.
प्रेक्षकांनी बाजूला व्हायला. प्रेक्षक गाडी आली आहे. हेलिकॉप्टर पाहिजे आहे.
एक नंबर, दोन नंबर.
बाजूला बा, गाड्या यायला लागल्या.
बक्षीस वाटप आहे.
प्रेक्षकांनी बाजूला व्हायचं आहे, गाड्या यायला लागलेले.
अशा प्रकारे मित्रांनो, मैदानाचे सर्व गट पार पडले. चॅनलला सबस्क्राईब केल्याने सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.